A M A nine news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार मित्रांनो, आपलं ए एम ए नाईन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आत्ता सर्वात मोठी एक राजकीय बातमी, शिरूर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिरूर शहरात राजकीय भूकंप. शिरूर शहर विकास आघाडीचे सर्वेसर्वा प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश भाऊ धारीवाल यांनी निवडणूक न लढविण्याचा निर्णय जाहीर केला आहे. ते स्वतः या निवडणुकीत उतरणार नाही व शिरूर शहर विकास आघाडी या निवडणुकीत कुठलाही उमेदवार देणार नाही व कुठल्याही पक्षाला ते पाठिंबा देणार नाही. सगळ्यात मोठी घडामोड शिरूर शहरात, शिरूर शहरातील शिरूर विकास आघाडीचा राजकीय भूकंप या निवडणुकीपासून शिरूर शहर विकास आघाडीने घेतली फारकत. आपण आज या चर्चेमध्ये सहभागी झालो आहोत कारण राजकारणातील सर्वात मोठी बातमी आहे. शिरूर शहराच्या राजकारणातील जी शिरूर नगर परिषदेवर दोन हजार सातपासून शिरूर शहर विकास आघाडी सत्ता आहे, प्रसिद्ध उद्योगपती प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही सत्ता दोन हजार सात, दोन हजार अकरा, दोन हजार सोळा सलग असे तीन वेळा या नगरपालिकेवर शिरूर विकास आघाडीचा झेंडा रोवला गेला आहे. सर्व पक्षीय त्या शिरूर विकास आघाडीत सामील झाले होते. फक्त भारतीय जनता पार्टीने तिन्ही वेळेस या शिरूर विकास आघाडीच्या विरोधात निवडणूक लढवली होती. काही वेळेस त्यांना यश आलं तर काही वेळा त्यांना अपयश आलं. मात्र गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीसंदर्भात शिरूर विकास आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश भाऊ धारीवाल यांनी कुठलंच वक्तव्य न केल्यामुळे नागरिकांमध्ये व इच्छुकांमध्ये चलबिचल चालू होती. त्यानिमित्ताने त्यांनी काहीतरी वक्तव्य करावं किंवा त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी अपेक्षा सर्व शिरूरकरांची होती. त्या निमित्ताने दिनांक सात रोजी ते शिरूर शहरात त्यांचं आगमन झालं. त्यांच्या निवासस्थानी जवळपास पाच तास बैठक झाली. या पाच तासाच्या बैठकीत त्यांनी स्पष्ट सांगितले की बाबा मला व्यवसायामुळे राजकारणात पडता येणार नाही, माझा व्यवसायाची व्याप्ती मोठी आहे, त्याच्यामुळे यावेळेस मी स्वतः निवडणूक लढवणार नाही व शिरूर शहर विकास आघाडीचं नेतृत्व पण करणार नाही. त्यावेळेस उपस्थित जनता, माजी आजी माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार, नागरिक, शहरातील व्यापारी यांनी तीव्र विरोध केला व तुम्ही या निवडणुकीत पाहिजे अशी आग्रही भूमिका घेतली. मात्र या पाच तास झालेल्या चाललेल्या चर्चेत त्यांनी शेवटपर्यंत आपण या निवडणुकीत सहभागी होणार नाही असे जाहीर केले. शेवटी दिनांक आठ रोजी पुन्हा एकदा सकाळी अकरा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस अनेक दिग्गज पंचक्रोशीचे लोक, व्यापारी, माजी आमदार पोपटराव गावडे, पांडुरंग अण्णा थोरात आदी ज्येष्ठ सर्व मंडळी या चर्चेत सहभागी झाले. मात्र प्रकाश भाऊ धारीवाल यांनी आपल्या व्यवसायामुळे आपल्याला वेळ देऊ आपण देऊ शकत नाही, यावेळेस या निवडणुकीत आपण सहभागी घेणार नाही. आता याचं एक विश्लेषण करताना असं जाणवतं की शिरूर शहर विकास आघाडीत जे पहिले पक्ष होते ते सोडून अजून पक्षांची येण्याची इच्छा होती आणि त्या येण्यामुळे जर उद्या विकास आघाडीत उमेदवारी कशी द्यायची, व कोणाला खाली बसवायचं, कोणाला उमेदवारी द्यायची, हा मोठा पेच उभा राहिला असता आणि त्या अनुषंगाने राजकीय वाद किंवा संघर्ष त्या शिरूर शहरात झाला असता. त्यामुळे सुद्धा हा संघर्ष टाळण्यासाठी शिरूर शहर विकास आघाडीने या निवडणुकीत सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे, असं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. कारण उद्या सर्व पक्ष जर शिरूर विकास आघाडीत आले तर कोणाला उमेदवारी द्यायची, कोणत्या पक्षाला किती उमेदवारी द्यायची आणि नगराध्यक्षपदासाठी कोण राहणार, या सर्व मोठ्या घडामोडी होत्या. या मोठ्या घडामोडीसुद्धा अनेक जणांना नाराजी ओढवली असती आणि त्या नाराजीचं परिणाम निवडणुकीत झाला असता. त्यामुळे सुद्धा या निवडणुकीतून शिरूर शहर विकास आघाडीने फारकत घेतली असल्याचे बोलले जात आहे. मात्र शिरूर शहराच्या विकासात धारीवाल कुटुंबाचा फार मोठा हात आहे. धारीवाल कुटुंबाशिवाय शिरूर शहर हे वेगळं होऊ शकत नाही. शिरूर शहराच्या जातीय सलोख्यासाठी, शांततेसाठी व व्यापारी दृष्टिकोनातून धारीवाल कुटुंब राजकारणात असणं गरजेचं होतं. मात्र प्रकाश भाऊ धारीवाल यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे हा त्यांनी त्यांच्या व्यवसायानिमित्त घेतलेला आहे. त्यांनी पूर्ण विचारांती हा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. मात्र याचे दीर्घ परिणाम शिरूर शहरातील राजकारणावर भविष्यात होतील हे पाहणं गरजेचं आहे. शिरूर शहरातील शांतता अबाधित राहण्यासाठी व व्यापारी गाव असल्याने या ठिकाणी जातीय सलोखा कायम राहण्यासाठी धारीवाल कुटुंबाचं शिरूर शहराच्या राजकारणात असणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.